नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपला देश जेवढ्या विविधतेनं नटलेला आहे तेवढाच महाराष्ट्र विविधतेनं नटला आहे. पट्टणकोडोली कोल्हापूर जिल्ह्यातल्या या वीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या यात्रेमध्ये महाराष्ट्रातला मराठी मनुष्य आला नाही किंवा त्यांनी ह्या यात्रेचा व्हिडिओ बघितला नाही असं तर फारच कमी असेल. ही यात्राच खास आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा या चार राज्यातनं जशी आपली महाराष्ट्रातली विठ्ठलाची यात्रा ती क्रमांक एकची यात्रा, लाखोच्या संख्येनं तिथे वारकरी येत असतो, तसाच ही क्रमांक दोनची यात्रा इथे सुद्धा लाखोच्या संख्येनं पट्टण कोडोलीला लोक येत असतात ह्या चार राज्यात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. तर या दोन्ही यात्रेचं वैशिष्ट्य काय, जशी पंढरपूरची यात्रा विठ्ठलाची तशी ही यात्रा सुद्धा विठ्ठलाची, पण इथे शैव आणि वैष्णव म्हणजे महादेव आणि विष्णू यांचं मनोमिलन आहे. हा जो शैव वैष्णवांचा वाद आहे ना, हा सनातन आहे. आणि म्हणून, कारण मी आर्किओलॉजीचा अभ्यासक आहे, इतिहासाचं आकलन करण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा मला असं लक्षात येतं की अनेक आपल्या मंदिरामध्ये हा जो शैव वैष्णवांचा वाद आहे तो दिसतो. मध्ये मूर्ती आहे विठ्ठलाची, बाहेर नंदी आहे किंवा आतमध्ये महादेव आहे आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती गरुड आहे. हा जो शैव वैष्णवांचा वाद आहे तो सनातन आहे आणि त्यात अनेक जणांचे प्राण पण गेलेले. तो बहुधा मला असं वाटतं की पट्टण कोडोलीला ही जी हुक्केरीची कथा सांगितली जाते की बिरदेव किंवा बिरुदेव आणि विठ्ठल हे दोघे बंधू आहे, शैव आणि वैष्णवांचा इथे आहे तो मेळा, कारण दोघं एक महादेव आहे आणि एक विष्णू आहे. हे दोघे बंधू कर्नाटकातल्या हुपरी इथे असताना इथले काही धनगर बांधव त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी आपली समस्या त्यांना सांगितली. मग हे दोघे बंधू त्यांना म्हणाले की आपण याचं निराकरण करू, पण जरा आम्हाला काहीतरी द्या तुम्ही. आणि मग इथल्या बांधवांनी त्यांना दूध दिलं. एका हातात दूध आणि एका हातामध्ये मृत असलेला ससा. देव असं म्हणाले, अरे हे दूध खूप चांगलं आहे, मला हे पुन्हा पुन्हा कुठं मिळेल? आणि मग लोकांनी सांगितलं की तुम्हाला यायला लागेल पट्टण कोडोलीला. आणि म्हणून महादेव आणि विष्णू हे दोघं पट्टण कोडोलीला आले आणि तिथे शैव वैष्णवांचा एकोपा, एकत्रीकरण आपल्याला दिसतं. आता देवाने काय सांगितलं की बाबा तुमच्या हातामध्ये मृत ससा आहे, हे चालणार नाही. आणि म्हणून ही अशी एकमेव यात्रा आहे की ज्या यात्रेमध्ये तशी या यात्रेच्या तारखा घोषित झाल्यानंतर ती दिवाळी पाडव्यापर्यंत चालते. चार दिवस मुख्य. पहिल्या दिवशी फरांडे बाबा, मग इथले ग्रामस्थ, मानकरी आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर विजापूरच्या बादशहाकडनं इथं बाशिंग येतं देवासाठी. त्याची पण कहाणी आहे, ती रंजक आहे. बादशाला काही प्रश्न पडला आणि बादशाह इथे आला आणि त्याला काहीतरी सिद्धांत झाला, दृष्टांत झाला आणि त्यानंतर तेव्हापासून म्हणजे आज तर बादशाही संपली, राजे रजवाडे संपले, पण बाशिंग आजही इथं येतं. तर ही यात्रा अहिंसेचं प्रतीक काय आहे? कारण देवाने सांगितलं हे नाही चालणार, एका हातामध्ये मेलेला ससा आणि दुसऱ्या हातामध्ये दूध कसं चालेल. आणि म्हणून या संपूर्ण यात्रा काळामध्ये एकही व्यक्ती मांसाहार करत नाही. पण दिवाळी पाडव्याला हे जे धनगर बांधव आहेत, मी आता गावाची माहिती घेतली, मोठ्या संख्येनं ह्या गावात धनगर बांधव आहेत, मराठा समाज आहे, मागासवर्गीय बांधव आहेत आणि यात्रेच्या काळामध्ये अक्षरशः लाखोच्या संख्येनं हे लोक जे यात्रेला येतात तिथं खरेदी करण्यासाठी येतात. अनेक दुकानं इथं असतात, पण एकही दुकानदार, एकही भाविक ह्या ठिकाणी मांसाहार करत नाही. आणि मांसाहार केव्हा करतात? दिवाळी पाडव्याला. धनगर बांधवासाठी दिवाळी पाडवा हा फार महत्त्वाचा. आणि मी जसं म्हणालो की विठ्ठल आणि बिरदेव हे दोघं भाऊ, विठ्ठल आणि बिरदेव हे हुकेरी परिसरात फिरत होते तेव्हा त्यांनी काही धनगर आणि गणगडे बांधव भेटले, त्यांनी विठ्ठल बिरदेवांना दूध अर्पण केलं. ती कहाणी मी तुम्हाला सांगितली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या पट्टणकोडोली या गावाचं हेच वैशिष्ट्य आहे की ही यात्रा आत्ता आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचली आहे. असंख्य इन्फ्लुएन्सर्स, व्हिडिओग्राफर्स, फोटोग्राफर्स हे या ठिकाणी दिसतात. आम्ही आता यूट्यूबला व्हिडिओ सर्च केला तर तो थेट कॅनडामधल्या एका गृहस्थानं केलेल्याचं आम्हाला दिसलं. आणि विठ्ठल बिरदेव हा नवसाला पावणारा देव आणि म्हणून लाखोच्या संख्येनं इथं लोक येतात. आणि हे जे धनगर बांधव हे घोंगडी घालून जाताना दिसलेत ना तुम्हाला, अशा घोंगड्यांची कित्येक दुकानांनी तेवढीच व्हरायटी इथं मला पाहायला मिळाली. घोंगड्याचे वेगळे प्रकार, पांढऱ्या रंगाचं घोंगडं, काळ्या रंगाचं घोंगडं, चौदाशे रुपये किमतीचं घोंगडं, आठशे रुपयाचं घोंगडं. आणि घोंगड्याचं महत्त्व आहे, आपल्याकडे लग्नाची सुपारी ही घोंगड्यावरतीच फोडावी ही परंपरा. आणि मी म्हणून म्हणून म्हणालो की ही जी ग्रामसंस्कृती आहे त्या ग्रामसंस्कृतीचं खरं खुरं रूप मला आजही पट्टणकोडोली गावात दिसतं. बघा ना, हे धनगर बांधव, त्यांची कहा कहाणी, त्यांच्या कपाळावरती लावलेला हा जो हळदीचा भंडारा आहे, त्या हळदीच्या भंडाऱ्यानं असा सगळा आसमंत हा भरून जातो. धनगरी नृत्य, धनगरी ओव्या आणि लाखोच्या संख्येनं येत असलेले भाविक पायी चालत, असं हे इथलं दृश्य. पण फरांडे बाबा हे सुद्धा देवाची एकरूप झालेली व्यक्ती आहे. म्हणजे फरांडे बाबांना जेव्हा मंदिराची गादी मिळाली त्यानंतर एका विशिष्ट काळामध्ये फरांडे बाबा हे मौन व्रतामध्ये जातात, मग पंच त्यांना भेटतात, नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर फरांडे बाबाची भागना म्हणजेच भविष्यवाणी होते आणि पुढच्या वर्षी सामाजिक परिस्थिती महाराष्ट्रातली काय असेल, राजकीय परिस्थिती काय असेल आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी परिस्थिती काय असेल याची माहिती या भागणातनं म्हणजे भविष्यवाणीतनं दिली जाते. आणि आश्चर्य, आजही शेतकरी त्याच्यावर अवलंबून राहून हे आपल्या शेतीचं नियोजन करतात. एकदा भाकनाकी झाली की त्यानंतर फरांडे बाबा पारंपरिक डामनृत्य करतात. डामनृत्य म्हणजे ढोल कैताळाच्या निनादात काचेचं पाणी दिलेलं हत्यार पोटावर मारून घेणं. पण हे हत्यार पोटावर मारल्यानंतर सुद्धा कुठलीही इजा होत नाही असा एक समज आहे. यात्रेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी पालखीची मिरवणूक निघते. मिरवणूक पार पडल्यानंतर देवाला सार्वजनिक नैवेद्य. पालखी मिरवणुकीच्या दरम्यान पारंपरिक ढोल ताशे वाजवले जातात आणि झांजाच्या आवाजामध्ये वारू शरीरावर वारूनं मार करून घेतला जातो आणि त्या वारूच्या माराला तो काही चाबूक असेल, आसूड असेल, तो लागत नाही, कारण शरीरावरती एवढा भंडाऱ्याचा थर साचलेला आहे की त्यामुळे ते होत नाही असं म्हणतात. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी या यात्रेला भर यात्रा असं म्हणतात. भर यात्रेत मानाची चौथी पालखीची मिरवणूक निघते. परंपरेनुसार इंगळीतील आबा पाटील आणि पट्टणकोडीचे ज्येष्ठ मानकरी चौगुले वगैरे ही मंडळी <laughs> पट्टणकोडीत येतात. आणि त्यानंतर खास म्हणजे मला या यात्रेचं आणखीन एक वैशिष्ट्य लक्षात आलं की सगळ्या जाती धर्माचे लोक इथे मानकरी आहेत, अगदी मुस्लिम बांधव पण आहेत. ही जी आपली ग्रामसंस्कृती आहे त्यातली ही सगळ्यात महत्त्वाची पट्टणकोडोलीची यात्रा. ही यात्रा तुम्हाला अहिंसेचा संदेश देते, अहिंसा का महत्त्वाची आहे ते सांगते आणि आपल्या ह्या ग्रामसंस्कृतीतलं हे जे रूप आहे जे मला अजूनही लहानपणीच्या माझ्या आठवणी जागृत करतं, त्याबरोबरच लहानपणीच्या नॉस्टॅल्जियाबरोबरच ही ग्रामसंस्कृती ही सामाजिक एकोपा राखायला किती मदत करते हे लक्षात येतं. दुर्दैवाने इथे सुद्धा जातीय तणाव काही वर्षापूर्वी निर्माण झाला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीवरून आणि गावकऱ्यांनी थेट देवावरती सुद्धा बहिष्कार टाकला होता. पण आता ते वातावरण निवळलंय आणि या निवळलेल्या वातावरणामध्ये लोक आता या यात्रेला अशा इतक्या मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. मला इथे कोल्हापुरी चपलींचे सुद्धा वेगवेगळे प्रकार दिसले, अनेक डोंबारी आपली कला सादर करताना दिसले, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मला पुन्हा पुन्हा जाणवतं की महाराष्ट्र किती विविधतेनं नटलेला आहे. माझं तुम्हाला आव्हान आहे की तुमच्या दिवसभराच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये जे ताणतणाव निर्माण होतात, साचत साचत जातात, त्याच्यातनं मुक्ती हवी असेल तर ह्या पट्टणकोडोलीच्या यात्रेला तुम्ही अवश्य भेट दिली पाहिजे. खरोखर अनोखी यात्रा आहे. थांबूया.
ಆರ್ಯನ ಸಿದ್ಧ ಮಾಡಿದ ಕೀರ್ತಿ ಹಾಡಿ ಹೇಳುವೆ ನಾನ, ಕುಂತ ಕೇಳರಿ ಜನ. ವೀರ ಎಲ್ಲನ ಮಾಡಿದ ಕೀರ್ತಿ ಹಾಡಿ ಹೇಳುವೆ ನಾನ, ಕುಂತ ಕೇಳರಿ ಜನ. ಕಡೋಲಿ ಊರಾಗ ಕಟ್ಟದಾರ ಗುಡಿನ, ಎಷ್ಟು ಕಟ್ಟಿದಾರ ಬೀಳ್ತಿತ್ತ ಗುಡಿನ, ತಿಳಿವತ್ತ ಏನೇನ ಅಲಕ್ಕ ತಿಳಿವತ್ತ ಏನೇನ. ರಕ್ಷೆ ಬಂದ ಇಲ್ಲಿ ಕೆಡುತ್ತಿದ್ದ ಗುಡಿನ, ವಿಟ್ಟರಾಯ ಮುರಿಸಿದ್ದ ತಿಳಿಲಿಲ್ಲ ಏನ, ತಗಸಾರ ಹೊತ್ತಿಗನ ಶಾನ್ಯ ತಿಳಿಸಿ ಹೇಳ್ಯಾನ. ತಗಸಾರ ಹೊತ್ತಿಗಿನ ಶಾನ್ಯ ತಿಳಿಸಿ ಹೇಳ್ಯಾನ.
ಹದಿಮೂರು ದಿವಸದ ಜಡಿಯ ಕೂಸಿನ ಆರ ಕೊಟ್ಟರ ನಿಲ್ತದ ಗುಡಿನ. ಹೇಳ್ಯಾರ ಆ ವಚನ, ಅವರು ಹೇಳ್ಯಾರ ಆ ವಚನ. ತಿರುಗುತ್ತ ಬಂದರ ಕೇರೂರ ಊರನ, ತಂದ ಕೇಳತಾರ ಜನ್ನವ ತಾಯಿನ. ದಾನ ಕೇಳ್ಯಾರ ಖುಷಿನ, ಆರ ಕೊಡಬೇಕು ಮಗನ. ದಾನ ಕೇಳ್ಯಾರ ಖುಷಿನ, ಆರ ಕೊಡಬೇಕು ಮಗನ.
धन्यवाद.
ಹದಿಮೂರು ದಿವಸದ ಜಡಿಯ ಕೂಸಿನ ಆರ ಬೇಡತಾರ ಕೊಡಲಂಗ ಮಗನ. ಮಾಡ್ತಾಳ ದೂಕವನ ಜನತಾಯಿ, ಮಾಡ್ತಾಳ ದೂಕವನ.